नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता 9वी इतिहास या विषयाचा पहिला जो धडा इतिहासाची साधने, त्या धड्याचे प्रश्नोत्तर बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिला प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार डॅश डॅश येथे आहे. तर याचं उत्तर आहे नवी दिल्ली. पर्याय होते पुणे, नवी दिल्ली, कोलकाता आणि हैदराबाद. पुढचा प्रश्न आहे, दृकश्राव्य साधनांमध्ये डॅश डॅश या साधनाचा समावेश होतो. तर दृक आणि श्राव्य म्हणजे दिसणं आणि ऐकणं या साधनामध्ये निश्चितच वृत्तपत्राचा होत नाही, कारण तो फक्त वाचतो. दूरदर्शनचा होतो, कारण त्यामध्ये आपण ऐकतो सुद्धा आणि बघतो सुद्धा. आकाशवाणीसुद्धा आपण ऐकतो आणि नियतकालिके आपण वाचतो. तिसरा प्रश्न आहे, भौतिक साधनांमध्ये डॅश डॅशचा समावेश होतो. नाणी, अलंकार, इमारती आणि म्हणी. तर प्रश्न ट्रिकी आहे. इथे प्रश्न आहे की भौतिक साधनांमध्ये डॅश डॅश समावेश होत नाही, तर म्हणींचा समावेश होत नाही, कारण हे काय मौखिक साधन आहे. त्यामुळे नाणी, अलंकार आणि इमारती हे तिन्ही काय भौतिक साधने आहेत. पुढचा प्रश्न बघूया. त्या अगोदर याची उत्तरं कशी लिहायची ते दाखवतो तुम्हाला. सो या पद्धतीनं तुम्ही उत्तरं लिहायची आहे. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे. दृकश्राव्य साधनामध्ये दूरदर्शन या साधनाचा समावेश होतो. भौतिक साधनामध्ये म्हणीचा समावेश होत नाही. पुढचं जे आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखावली. हा हमखास हा प्रश्न येतो, तर आपण जोड्या बघूयात. जाल कपूर टपाल तिकीट अभ्यासक, कुसुमाग्रज कवी, अण्णाभाऊ साठे लोकशाहीर, अमर शेख चित्रसंग्राहक. तर याच्यामधील जी चुकीची जोडी आहे ती आहे अमर शेख चित्रसंग्राहक ही जोडी आहे. परंतु बाकीच्या ज्या तीन जोड्या त्या लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रश्न आला त्याचं उत्तर लिहिणं असतं सोपं जाईल. प्रश्न पुढचा आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा झालाय. पुढचा प्रश्न आहे टिपा लिहा. टिपा लिहामध्ये आपल्याला दोन टिपांची उत्तरं लिहायची. एक म्हणजे लिखित साधने आणि दुसरा आहे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया. आता लिखित साधने. लिखित साधने हे इतिहास लेखनाचे अत्यंत विश्वसनीय असे साधन आहे. लिखित साधनात वृत्तपत्रे, ग्रंथ, रोजनिशी, पत्रव्यवहार यांचा समावेश होतो. या साधनांतून जीवनातील घडामोडी, चळवळी, सामाजिक प्रथा इत्यादी सर्वांगीण बाबींचा आपल्याला अभ्यास करता येतो. आधुनिक काळात इंटरनेट हेही माहिती मिळवण्याचे महत्त्वाचे साधन आहे. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया देशभरातील वृत्तपत्रांना जगभरातील बातम्या पुरवण्याचे काम PTI, UNI या संस्था करतात. जगभरातील महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाकडून मिळतात. PTI 1953 पासून वृत्तलेखन, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयांवरील लेख वृत्तपत्रांना देते.
यापुढील प्रश्न आहे, कारणे लिहा. पहिला प्रश्न आहे, टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते. तर याचं कारण आहे, भारत हा वैविध्याने नटलेला देश असून टपाल खात्याने हे वैविध्य आपल्या टपाल तिकिटांच्या माध्यमातून साकारलेले दिसून येते. दुसरं कारण आहे, भारत स्वतंत्र झाल्यापासून टपाल तिकिटे बदलत्या काळाविषयी माहिती आपणास सांगत आली आहे. तिसरं कारण आहे, विविध नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, ऐतिहासिक घटकांचे रौप्य ते शतकोत्सव, प्राणी, पक्षी, फुले असा निसर्ग, देशातील विविध सण महोत्सव इत्यादी विषयीची तिकिटे टपाल खात्याने काढली आहेत. अशा रीतीने टपाल खाते आपल्या तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मकता जतनाचे प्रयत्न करते. पुढील प्रश्न आहे, आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. या प्रश्नाचं उत्तर ही आपण मुद्द्यांमध्ये लिहिणार आहोत. पहिलं कारण आहे, दूरदर्शन, चित्रपट, इंटरनेट, माहितीपट इत्यादी दृकश्राव्य साधने असे म्हणतात. दुसरं कारण आहे, अशा साधनांमुळे चालू असणाऱ्या घटकांचे चित्रीकरण करता येते. तिसरं कारण आहे, राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वास्तू या सर्वांचे चित्रीकरण झाल्याने त्या घटना आपल्याला पुन्हा पाहता व ऐकता येतात. आणि चौथं कारण आहे, वृत्तपत्र व अनुबोधपट यामुळे इतिहास पुन्हा जिवंत होतो व तो इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतो. म्हणून आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. आता इथे उपक्रम दिला आहे की शाळेचे हस्तलिखित वृत्तपत्र तयार करा. दुसरा आहे, आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया या भारत सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावरील विविध माहितीपट पहा. आणि तिसरा आहे, तुमच्या गावाचा इतिहास लिहिण्यासाठी कोणती साधने वापराल, त्या साधनांच्या साहाय्याने तुमच्या गावाचा इतिहास लिहा. प्रत्येक गावाला काहीतरी विशिष्ट इतिहास असतो. तसं तुमच्याही गावाला काही खास इतिहास असेल किंवा तुमच्या गावाचं काही ऐतिहासिक महत्त्व असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मला नक्की आवडेल तुमच्या कमेंट्स ऐकायला, कारण मी जिथे राहते तिथे सुद्धा ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. तर असं प्रत्येक ठिकाण असं जे अभिमानास्पद आपल्याला वाटत असतं, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव किंवा त्या ठिकाणाचं नाव. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण जर तुम्हाला आमचा प्रयत्न आवडत असेल तर thanks button press करून आमच्या कामाला प्रोत्साहन द्या. धन्यवाद.